केरळमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपनं मिळवलेल्या यशाबद्दल अहिल्यानगरमधील भाजपच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आलाय. केरळमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपनं मिळवलेल्या ऐतिहासिक यशाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमधील सोनानगर चौकातील अय्यप्पा मंदिरात सावेडी मंडल सरचिटणीस पुष्कर कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या उत्साहानं वातावरण भारावून गेलं होतं. केरळमध्ये मर्यादित अस्तित्व असलेल्या भाजपनं तिरुवनंतपुरम महानगरपालिका जिंकून तब्बल 45 वर्षांची डाव्या पक्षाची सत्ता संपुष्टात आणली. त्यामुळे हा विजय ऐतिहासिक ठरलाय. तर या विजयाच्या आनंदात अय्यप्पा मंदिरात पेढे वाटत, फटाके फोडणं आणि जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाला अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जल्लोष करण्यात आला. आयोजनाची जबाबदारी सावेडी मंडल सरचिटणीस पुष्कर कुलकर्णी यांनी सांभाळली. यावेळी अय्यप्पा मंदिर समिती अध्यक्ष बाबुशेठ टायरवाले, अशोक गायकवाड, माजी नगरसेवक निखिल वारे, माजी नगरसेवक अनिल बोरुडे, महेश नामदे, रवींद्र बारसकर, मनोज दुल्लम, रामदास आंधळे, करण कराळे, पल्लवी जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष रुद्रेश अंबाडे, आकाश सोनवणे, बापू जानवे आदी पदाधिकारी तसेच सर्व अय्यप्पा मंदिर विश्वस्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर कार्यकर्त्यांनी हा विजय लोकांचा विश्वास आणि भाजपच्या विकासाच्या विचारधारेचा विजय असल्याचं सांगितलंय. तर आगामी काळात अहिल्यानगरमध्ये देखील भाजपचाच झेंडा फडकणार असल्याचा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. तर या ऐतिहासिक निकालामुळे केरळच्या राजकारणात नवे पर्व सुरू झाल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे.
केरळची राजधानी तिरुवनंतपुरम या ठिकाणी महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीच्या जो हे होता, तिथं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जी निवडणूक लढवली तिला महानगरपालिकेत प्रचंड बहुमत मिळालं आणि पहिल्यांदा केरळमध्ये असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालं. अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते इथं अय्यप्पा मंदिरात आले आणि सुदैवाने आज अय्यप्पा मंदिरात हा जे महाप्रसादाचं आयोजन केलंय, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी एका ठिकाणी आम्हाला भेटली आणि या विजयाचा आनंदोत्सव साजरा करणे, अय्यप्पा मंदिरात येऊन दर्शन घेऊन देवांचे आशीर्वाद घेणे आणि या पुढच्याही काळात केरळमध्ये अशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टीला यश मिळू दे, संपूर्ण भारतात यश मिळू दे आणि जगात भारतीय जनता पार्टी ही नंबर 1चा पक्ष जो झालाय त्याचा नंबर 1 अशाच पद्धतीने कायम राहू दे. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना आज या महाप्रसादाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.